नमस्कार. शहादा तालुक्यातील धक्कादायक प्रकार, तालुक्यातील युवतीची ब्लॅकमेलिंग, लैंगिक शोषण करणारे व्हिडिओ व फोटो व्हायरल करण्याची धमकी, संशयितास 5 दिवसाची पोलीस कोठडी. युवतीस पंजाब राज्यातील पठाणकोट येथून पोलिसांनी सुरक्षित घेतले ताब्यात. अतिशय धक्कादायक असा प्रकार. 2.5 वर्षापूर्वी सोशल मीडियावर ओळखीचा गैरफायदा घेत एका नाशिक येथील युवकाने शहादा तालुक्यातील युवतीला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. या प्रकारातून युवतीचे लैंगिक शोषण तथा व्हिडिओ व फोटो व्हायरल करण्याची धमकी देत मुलीला घर सोडण्यास भाग पाडले. शहादा पोलिसांनी युद्ध पातळीवर तपास कार्य चक्र फिरवीत पंजाब राज्यातील पठाणकोट येथून युवतीला सुरक्षित ताब्यात घेतले. या संदर्भात युवतीला विचारणा केली असता युवतीने दिलेली माहिती अतिशय धक्कादायक होती. ही धक्कादायक माहिती ऐकल्यानंतर पोलिसांनाही एक प्रकारे धक्काच बसला, कारण यातून सदर नाशिक येथील युवकाने लैंगिक शोषण करणारे फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी सदर युवतीला दिली होती. आपल्या परिवाराची, आपल्या कुटुंबाची बदनामी होऊ नये या दृष्टीने कोणालाही काही न सांगता युवतीने आपले घर सोडले होते. या संदर्भात सदर युवतीने आपल्या एका मित्राशी संपर्क साधला असता त्या मित्राने तिला या संदर्भात समजावले व कुठलेही कटू पाऊल उचलण्याच्या अगोदर तिने घरच्यांशी संपर्क साधला आणि त्यामुळे पोलिसांनी आपली चक्रे फिरवीत तात्काळ पंजाब पोलिसांशी संपर्क साधला आणि युवतीला पंजाब राज्यातील पठाणकोट येथून ताब्यात घेतले. युवती अतिशय सुरक्षित असे ताब्यात घेतल्यानंतर युवतीला सुरक्षित घरी आणण्यात आले. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने अधिक विचारणा केली, त्यावेळेस हा सर्व बाब समोर आली. नाशिक येथील युवकाला या अगोदरच पोलिसांनी ताब्यात घेतले होते. तरी या संदर्भात अतिशय धक्कादायक असा प्रकार व असा खुलासा या ठिकाणी झालेला आहे. शहादा शहरासह परिसरात या गोष्टीबाबत, या घटनेबाबत चर्चा होताना दिसत होती, परंतु सोशल मीडियातून आपला गैरफायदा घेतला जाऊ शकतो यातून मुलींनी काहीतरी शिकण्याची गरज आहे. आपल्या आईवडिलांचा, आपल्या परिवाराचा व त्याच दृष्टिकोनातून विचार केला गेला पाहिजे. या बाबीतून मोठा अनर्थ टळला आहे असंच म्हणता येईल. शहादा पोलिसांनी दाखवलेली तत्परता त्यामुळे व तसेच त्या मुलीच्या मित्राने तिला समज घातली व त्या मित्राचेही खरोखर आभार मानले पाहिजे, त्यामुळे ती आज आपल्या घरी सुखरूप पोहोचली आहे. परंतु अशा प्रकारे सोशल मीडियावरून बदनामी करणारे, त्याचप्रमाणे फसवणूक करणाऱ्यांना खरोखर अद्दल घडवली पाहिजे असेच म्हणता येईल. या ठिकाणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. मुलीच्या तक्रारीवरून संबंधित नाशिक येथील युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून न्यायालयाने त्यास 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत युवतीने शहादा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून संशयिताविरोधात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 64(1), 64(2), 308(2) व 308(3), 351(2), 351(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी हे करीत आहेत. K10 News Marathi, Shahada.